नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की रेवा आता अक्षयला शोधण्यासाठी घराबाहेर पडली आहे. तिला नाही करमत आहे अक्षयशिवाय, म्हणून आता ती अक्षयचा पत्ता घेण्यासाठी इकडे तिकडे फिरत आहे. तर मग आता पुढे तिला अक्षय रमा दिसतात, तेही गोळा खाताना. कारण की आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे अक्षय रमा बाहेर फिरायला गेलेले असतात आणि ते दोघंही खूप एन्जॉय करत आहेत. तर आता हे दृश्य बघणार आहे रेवा. तर रेवाला त्या दोघांना एकत्र पाहून खूप जळण होते. रेवा आता अक्षयला इतका आनंदात पाहून म्हणते की अशा गलिच्छ इतक्या घाणेरड्या ठिकाणी रमाने माझ्या अक्षयला आणून ठेवलंय, तरीही अक्षयच्या चेहऱ्यावर इतका हास्य आणि इतका आनंद का दिसत आहे? इतका मोठ्या घरातून आलेला मुलगा इथे कसं काय ॲडजस्ट करत आहे? पण याच्या मागे रमा अक्षयचं असलेलं एकमेकांवरचं प्रेम तिला दिसलेलं आहे, त्यामुळेच तिला खूप जळण होते आणि ती आता म्हणते की आता नक्कीच मला काहीतरी शोधून काढावं लागेल आणि यांच्यामध्ये आता फूट पाडावी लागेल. तेव्हा आता ती रागानेच घरी निघून जाते. घरी गेल्यानंतर रेवा आता शशिकांतबरोबर बोलत आहे. रेवा शशिकांतला म्हणते की अक्षय आणि रमाला शोधायला गेली होती मी. माझा अक्षय किती गलिच्छ ठिकाणी राहतो, मला त्याचा पत्ता सापडला आहे. हे ऐकून शशिकांत आता खूप खुश होतो, कारण ज्या दिवसाची तो वाट पाहत होता तीच गोष्ट आता रेवाने त्याची पूर्ण केलेली आहे. तर रेवा आणि अक्षय मिळून आता डाव साधणार आहे. तर इकडे शशिकांत आता रेवाला म्हणतो की तू काळजी करू नकोस, तुझ्या अक्षयला लवकरच मी ह्या घरामध्ये आणणार आहे, फक्त मला थोडा वेळ दे, आता काय करायचं ते मी माझं मी बघेल. आता शशिकांत पुन्हा नवनवीन डाव खेळताना दिसणार आहे अक्षयबरोबर. तर आता तो रमाशी असं वागणार आहे की ज्याच्यामुळे परत एकदा अक्षय आणि शशिकांतमध्ये भांडणसुद्धा होणार आहे. तर पुढे आता रमा आणि अक्षयच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मुकादम इंडस्ट्रीमधून सोडून आलेल्या क्रिएटरने रमा अक्षयबरोबर डील करत त्यांना दिलेलं आहे पाच लाखाची डील आणि त्याच्यातले ॲडव्हान्स एक लाख रुपयेसुद्धा रमा अक्षयला मिळालेले आहे. तर एक लाखाची गरज असलेले रमा अक्षय आता खूप खुश आहे, कारण त्यांना ॲडव्हान्समध्ये त्यांचं काम झालेलं आहे. तर पुढे शशिकांत अक्षयला कॉल करून म्हणतो की माझा बछड्या, तू कुठे आहेस हे कळालं आहे मला. आणि हे ऐकून आता अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण अक्षयला माहीत आहे जर शशिकांतला माझ्या घराचा पत्ता मिळाला आहे तर मग आता रमाची काही खेर नाही. शशिकांत काहीही डाव साधू शकतो आणि इथे येऊन तो काही भांडण करू शकतो आणि पुन्हा एकदा आम्हाला अडचणीत आणू शकतो. आमच्या कामाला नजर नको लागायला. आज तर पहिलाच दिवस आहे, कुठलंही विघ्न न आणता काम शशिकांतने आणू नये. तर असा खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत रहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.